मराठवाड्यातला पाहणी दौरा हा एक फारस आहे सरकारचा गेले कधी पाहणी केली कधी शेतकऱ्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश ऐकून त्यांच्याशी चर्चा केली कधी छत्तीस लाख शेतकऱ्यांचा प्रश्न आहे साधारण म्हणजे कुटुंब एक शेतकरी म्हणजे त्याच्यावरती दहा माणसं अवलंबून आहेत हे मानलं तर छत्तीस लाख शेतकरी उद्ध्वस्त झालेले आहे मराठवाड्यात साधारण सत्तर ते बहात्तर लाख एकर जमीन पाणी पूर्ण जमीन उद्ध्वस्त झाली आहे शेती करण्या लायक राहिलेली नाही मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये गावामध्ये काहीच राहिलेलं नाही अशा वेळेला मुख्यमंत्री असतील त्यांचे दोन उपमुख्यमंत्री असतील त्यांनी पाहिलं काय त्याने काय समजून घेत त्याने काय मदत आतापर्यंत पोहोचवून फक्त पाण्याच्या बाटल्यांवरती फोटो लावून पाणी वाटले म्हणजे मदत होत नाही ना ती प्रसिद्धी आपण राज्याचे उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री तुम्हाला हे करण्याची गरज नाही तुम्हाला शासन म्हणून मदत केली पाहिजे मोठ्या प्रमाणात आणि बाकीची मदत ही गुप्त असायला पाहिजे तुम्ही अशा संकटाची वाट पाहता का अशी संकट कोसळतात कधी आणि आमचे फोटो छापून आम्ही मदत देतो कधी मदतीचं आम्ही स्वागत करतो कुणी केली असेल अशा वेळेला मदत जर कोणी करत असेल त्याचं स्वागत केलं पाहिजे गरज आहे मग तू भूकंप असेल पूर असेल अपघात असेल ही आपली परंपरा आहे पण महाराष्ट्र सरकारनं काय केलं आतापर्यंत केंद्र सरकारनं काय केलं आतापर्यंत काय मदत जाहीर केली केंद्रानं कोणतं पथक पाठवलं पाहणीसाठी आणि पथक कशा करता पाठवलं आधी तुम्ही सरसगट घराघरामध्ये छत्तीस लाख शेतकऱ्यापर्यंत मदत पोचवा हे तुम्ही केलंय का हे शासन अत्यंत मुर्दाड आहे असंवेदनशील आहे ते तुम्ही सांगू शकता परंतु अजित पवार अजित पवार आज देखील दुसऱ्या दिवशी दौऱ्यावरती काल रात्री शेतकऱ्यांशी संवाद साधताना अजित पवार म्हटले की पैशांचा सोंग आणता येत नाही जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपये आम्ही नाही पैशांच सोंग आणता येत नाही ना, ये ना मग सरकार चालवू नका ही वेळ महाराष्ट्रावर कोणी आणली तुम्ही लाडका बहिणींचा उल्लेख वारंवार करू नका लाडका बहिणींचे संसार त्यात वाहून गेलेले आहेत पैशाचं सोंग आणून आणता येत नाही ही महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना बोलण्याची वेळ यांच्या दरोडेखोरीमुळे आलेले आहे नऊ लाख कोटीचं कर्ज साधारण दहा लाख कोटीचं कर्ज या सरकारवरती आहे यांना कोणी कर्ज द्यायला तयार नाही पासष्ट हजार कोटी व्याज भरतात हे लोक ही मराठ मराठवाड्याचा जनतेचं जे संकट आहे त्यातून कसा मार्ग काढणार आणि केंद्र सरकार आमच्या तोंडावरती दमडी मारायला तयार नाही काय करणार तुम्ही शेतकऱ्यांनी कसं जगायचं मराठवाड्यात था। उद्धव ठाकरे माननीय शिवसेना पक्षप्रमुख आज लातूर पासून संभाजीनगर पर्यंत हा दौरा करताय समजून घेऊ आम्ही काय करता येईल कसा आवाज उठवता येईल सरकारला कसं धारेवर धरता येईल हे पाहू ना विरोधी नेता ह्या लोकांनी ठेवला नाही का तर तो प्रश्न विचार हे प्रश्न विचारेल सरकारची पोलखोल करेल अधिकाऱ्यांना जाब विचारेल या पुराच्या संदर्भात शेतकऱ्यांचा आक्रोश विधानसभेत मांडेल म्हणून विधान स... मंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये जे सरकार विरोधी पक्ष नेता नेमू देत नाही त्या सरकारकडनं शेतकऱ्यांनी काय अपेक्षा करायची मला सांगा आमदार आमदारांनी खासदारांनी एक महिन्याचा पगार दिला बघा युण, हो आम्ही करोना काळामध्ये संकट काळामध्ये आमदार खासदार महाराष्ट्रात आपलं एक महिन्याचं वेतन द्यावं हे ठरवलं था। आणि मुख्यमंत्री सहायता निधी द्यावं कारण संकट महाराष्ट्रात तेव्हा भारतीय जनता पक्षाचे सगळे उपटसुंब आम्ही मुख्यमंत्र्यांच्या निधीमध्ये महाराष्ट्राला पैसे देणार नाही आणि त्यांनी पीएम केअर फंडात पैसे पाठवले मग आता तुम्ही कोणत्या तोंडाला मुख्यमंत्री स्वायत्ताने दिला पैसे देत तुम्ही ढोंगी आहात हा तुम्ही ढोंगी आणि बकवास लोक आहात तुम्ही प्रत्येक गोष्टीत राजकारण करता आम्ही करू ना आज उद्धव ठाकरे जाहीर करतील पक्षप्रमुख आमचे तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू नका सरकारला हा प्रश्न विचारला पाहिजे तुम्ही काय करताय उपकार करत नाहीत भारतीय जनता पक्षाचे लोक हा यांचे खिसे जरी झटकले मुंबईतल्या एसआरए प्रकरणात तरी पाच दहा हजार कोटी रुपये सहज पडतील आता एका दिवसामध्ये ते एसआरए चे अधिकारी जे आहेत ना बसलेत ना तिथे हा काय त्यांचं नाव काय कर ना हा या टोळ्या ज्या आहेत नेमलेल्या हे सगळे लाडके बिल्डर्स वाले बघा तुम्ही तुम्ही एक एक महिन्याचा पगार देताय लाख बरं दोन लाख द्याव ना तुम्ही निवडणुकीवरती एक एक लाख कोटी खर्च करताय ग्रामपंचायतीच्या क्रिकेट बोर्डाच्या निवडणुकीत आणि शेतकऱ्यांसाठी मराठवाड्याचा पैसा नाही काय हा महाराष्ट्र लक्षात घ्या ही वेळ कधी या राज्यावरती अशी आली नव्हती पण वारंवार मराठवाड्याच्या नशिबी हे दुःख आणि यातना आणि वेदना येतात थँक्यू धन्यवाद गिरीश महाजन गेलेले होते म्हणून ओळखलं जात या सरकारचं हे ज्यावेळेस गेले शेतकऱ्यांच्या आक्रोशाला त्यांना सामोरं जावं लागलं आणि त्यानंतर त्यांनी दुखटपणे शेतकऱ्यांना सांगितले की मी काय पैसे काढले तो नाहीये संकट मोचक वगैरे आपो आहे ते आमदार खासदार फोडण्यापुरते आणि आमदार खासदारांना पैसे देण्यापुरते संकट मोचक असतात शेतकऱ्यांना द्यायची वेळ आली का भाजपचा प्रत्येक नेता हा पाठ दाखवून पळून जातो गरीबांना द्यायची वेळ आली काय संकट मोचक नसतात मग दरोडेखोर असतात बोलिये सोनम सो, मागचू गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन उपोषणाला बसले काल तिथं तरुणाई जे आहे ती आक्रमक झालेली कारण की सोनम मागचूच्या उपोषणाच्या संदर्भात कोणत्याच लडाख लेह हो हा भारताच्या सीमेवरचा भाग आहे जर तुम्ही भारताच्या सीमेवर त्या लोकांना आणि त्या सीमा शांत ठेवू शकत नसाल तर तुम्ही कसले विश्वगुरू तुम्ही दिलेली आश्वासन प्रधानमंत्री मोदींनी पाळली नाही पूर्ण राज्याचा दर्जा देण्याची जेव्हा तीनशे सत्तर कलम हटवलं तेव्हा लेह लडाखला पूर्ण दर्जाचं राज्य देण्याची घोषणा कोणी केली के होती अमित शहाने केली होती नरेंद्र मोदीने केली होती आज तिथे जरा तुम्ही जैन झी म्हणता ते रस्त्यावर तू उतरलाय आणि तुम्ही पळून गेलाय तुम्ही बंदी घातली आहे तिकडे आंदोलनावर पण ही वेळ काल या देशामध्ये भारताची सीमा जिथे बाजूला चीन आहे जिथे चीन आहे आणि चीन घुसलेला आहे लडाखमध्ये हे विश्वगुरुना कोणीतरी सांगा जाऊन आणि तुम्ही भारताच्या सीमेवरच राज्य शांत ठेवू शकत नाही सामाजिक कार्यकर्ता आंदोलन करतोय त्या भागासाठी तुम्ही त्याला सोळा दिवस उपाशी ठेवता सोळा दिवस त्याने उपोषण केलाय सरकारतर्फे कोणी तिकडे जायला तयार नाही हा काय निर्दय पण आहे अनेक राज्यांमध्ये हा संतोष आहे शिकांत म्हणतात की कुठेतरी या सगळ्यांना जेंद्री लोकांना काम राहुल गांधींनी केलेलं राहुल गांधींच्या ना नाही मग ठीक आहे केलं असेल तर चुकलं काय तुम आक्रमकता काय तुम्हीच दाखवायची का तुम हा दाख जर असंतोष उफाळून आला तर त्या चुकलं काय ती लोकशाही आहे मग तुमचा अत्याचार तुमची दरडोखोरी तुमचा भ्रष्टाचार हे सहन करायचं का बरोबर आहे राहुल गांधींचं तो बोलिए लड़ाक और लेह की जनता की जो मांग है उसको देश का समर्थन है ये जो मांग है, जायज मांग है जब आपने जम्मू कश्मीर का तीन सौ सत्तर हटाया तब तो आपने कहा था अमित शाह जी ने कहा था गृह मंत्री ने ये मोदी जी का आश्वासन है चुनाव में आपको पूरे राज्य का दर्जा देंगे अगर आपने कहा है और जिन जी सड़क पर है तो आप उनको गुनेगार क्यों ठहरा रहे हो उनके ऊपर क्यों गोली चला रहे हो ये भारत के सीमावर्ती राज्य है खास करके चाइना बॉर्डर है वहां के युवाओं को आप शांत नहीं कर सकते उनका आप समाधान नहीं कर सकते आप काहे के विश्वगुरु काहे के जनता आक्रामक है जनता के मन में असंतोष है तो बाहर आ जाएगा आप उनको दबा नहीं सकते गोली नहीं चला सकते